लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे कला आता खूपच खुश असते आणि ती विचार करत असते, ह्या चांदेकरला हे सगळं कसं काय कळलं, म्हणजे आता मलाच विश्वास बसत नाहीये की चांदेकरने हे सगळं माझ्यासाठी केलंय. आणि ती म्हणते, काय चांदेकर हे सगळं कसं काय सुचलं? यावरती अद्वैत म्हणतो, मी खूप विचार केला की तुला काय आवडेल, म्हणजे कदाचित मी तुला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन गेलो असतो तर तुला वाटलं असतं की नको, हे इतकं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खर्च कशाला. तू म्हटली असते चांदेकर हा इतका खर्च कशाला, मी तुला दोन दिवस कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन गेलो असतो तर म्हटली असतीस की माझी कामं आहे, म्हणून म्हटलं चला या कॅफेमध्ये तुला आता सरप्राईज देऊया. यावरती आता इकडे कला म्हणते, तेच तर विचारण्याचा मी प्रयत्न करत आहे की चांदेकर म्हणजे तुला दुसऱ्यांचा इतका विचार करायला जमलं तरी कसं? यावरती अद्वैत म्हणतो, का नाही जमणार, कोण आहे मी, चांदेकर आहे मी, का नाही जमणार? कला म्हणते, एक्झॅक्टली मला हेच हवं होतं, तू कसा रोज बोलतोस कोण आहे काय आहे, हेच मला हवं होतं, आला की नाही परत, आला की नाही चांदेकर परत. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, तुला काय मला उगाचच या सगळ्यामध्ये अडकवायचं आहे का, उगाचच तू हे सगळं आता इकडे मला बोलून दाखवते आहेस का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते, चांदेकर काय चाललंय, बस ना. यावरती अद्वैत म्हणतो, मग काय, मी तुला चांगलं सरप्राईज द्यायचा प्रयत्न करतोय, पण तू तू मात्र आता मला उगाचच त्रास देण्याचा प्रयत्न करतेस, मी जातो कसा? यावरती कला म्हणते, नको चांदेकर, बस तू इथे. तोपर्यंत मग आता अनामिका या दोघींना घेऊन आता आलेली असते सोहमकडे आणि त्याच वेळेला इकडे चिडलेली सरोज आणि रजनी असते आणि रजनी म्हणते, लाज वाटते मला तुला मुलगा म्हणायची, का असं वागतोयस तिच्यासोबत, अरे तिची चुकी काय की तू तिला इतका त्रास देतोयस. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे सरोज म्हणते, बरोबर आहे, मला सुद्धा तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाहीये सोहम, म्हणजे कसं आहे ना, ती तुला चित्र तिने तुझं चित्राचे कौतुक नाही केलं हे आवडलं नाही आणि तू तिच्यासमोर दुसऱ्या कोणत्या तरी बाईला कौतुक करतोयस हे कितपत योग्य आहे? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो म्हणतो, असं काही नाही आहे. यावरती सरोज म्हणते, मग काय, तिने फक्त तुझ्या चित्राचं कौतुक नाही केलं तर तुला इतका राग आलाय, मग ज्या वेळेला तू तिच्यासमोर एका पर-, परक्या बाईची तारीफ करतोस तेव्हा तिला काय वाटत असेल? मुळातच हे सगळं होत असताना तुला एक गोष्ट कळत नाहीये का सोहम, म्हणजे तू, तू या सगळ्यामध्ये चुकतोयस. तिने जर का दुसऱ्या कोणत्या पुरुषाचा तुझ्यासमोर विषय काढला असता तर ते तुला चाललं असतं का? यावरती मग आता सोहम काहीच बोलत नाही, पण त्यावरती रजनी पण चिडते आणि खरंच मला आत्तापर्यंत कधीच वाटलं नव्हतं, पण आज तुला मुलगा म्हणायला मला इतकी लाज वाटते ना, मला खरंच लाज वाटत आहे असं ती म्हणायला लागते. बरं त्याच वेळेला मग आता सोहम आपली सुद्धा बाजू मांडणार असतो. इकडे तोपर्यंत अद्वैत आणि कला बसतात आणि दोघं जण छानपैकी आता सँडविच वगैरे खात असतात आणि त्याच वेळेला अद्वैतला कला म्हणते, तुझ्या नाकावरचा राग काढ बरं.
तोपर्यंत इकडे आता ज्या ज्या लोकांचा कॅफे असतो ते लोक आता व्यवस्थितरित्या कोऑर्डिनेट करून यांना सरप्राईज देण्याचं प्लॅनिंग करत असताना अद्वैत म्हणतो, बघितलंस या लोकांचं कोऑर्डिनेशन बघ, म्हणजे आता खरंच एकदम व्यवस्थित दोघं जण मिळून मिसळून काम करतायत. यावरती मग आता ती बाई म्हणते thank you, पण नवरा बायकोचं हे असं कोऑर्डिनेशन असायलाच लागतं. यावरती अद्वैत म्हणतो, हो आम्हाला सुद्धा बरेचसे लोक कॉम्प्लिमेंट देतात की आमचं कोऑर्डिनेशन आहे. यावरती ती बाई म्हणते, हो ना, नवरा बायकोमध्ये कोऑर्डिनेशन असल्याशिवाय बाकीच्या गोष्टी होतच नाहीयेत ना, कोऑर्डिनेशन असणं हे महत्वाचं, असं म्हणत आता इकडे ती बाई बोलत असते. आणि त्यानंतर अद्वैत जेव्हा सँडविच खात असतो तेव्हा अद्वैतच्या नाकाला आता इकडे सॉस लागतो. इकडे हे सगळं पाहते कला आणि ती हसायला लागते. यावरती अद्वैत म्हणतो, हसायला काय झालं? त्यावरती मग आता कला सांगायला लागते, चांदेकर तुझ्या नाकावरती काहीतरी लागले. यावरती अद्वैत आता म्हणतो, काय नाकावरती काय लागले? असं म्हणत मग आता अद्वैत लगेच बघायला लागतो. त्यावेळेला मग आता त्याला काही कळत नसतं की नाकावरती काय लागले, म्हणून तो इकडे तिकडे पाहतो. मग कला उठते. इकडे तोपर्यंत रजनी सुद्धा सोहमला खूप काही बोलत असते आणि सोहमला खूप काही बोलत असताना रजनी आता बोलायला लागते, सोहम अरे मला मुलगा म्हणायची लाज वाटते तुला. त्यावरती मग आता सोहम म्हणतो, आई एक मिनिट थांब, याच्या आधी सुद्धा आता मी असंच वागायचो का? तू मला का नाही समजून घेत आहेस? अगं मी कधीतरी, तू इतके वर्ष लहानपणापासून जर का मला ओळखत आहेस तर तुला का समजत नाहीये की मी याच्या आधी सुद्धा कधी असा वागलो नव्हतो आणि मी कधीच असा वागत सुद्धा नाहीये, मग आज मी असा का वागतोय हा विचार तुझ्या मनात आला नाही का? यावरती अनामिका थोडीशी गडबडते आणि अनामिका म्हणायला लागते, म्हणजे काय, म्हणजे काय म्हणायचंय तुला सोहम, की तू हे सगळं माझ्यामुळे वागतोयस का? यावरती सोहम म्हणतो, थांब एक मिनिट आई, तू विचार कर ना, मी याआधी कधीतरी कुणाशीही तिसऱ्या व्यक्तीसोबत सुद्धा असा रूढ कधी वागलोय का? मग मी हिच्यासोबत का वागेन? तू विचार कर ना आई, तू मनाला तुझ्या विचार की तुझा सोहम कसा आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अनामिका विचार करायला लागते, नाही याचं जरा अतीच झालंय, म्हणजे हा या सगळ्यामध्ये आता काही करू शकतो, हा जर का इमोशनली त्याच्या आता आईला आपल्या घोळ्यात घेऊ शकतो तर हा काही करू शकतो. इकडे तोपर्यंत कला अद्वैतच्या जवळ येते आणि त्याच्या नाकाला लागलेला सॉस आपल्या हाताने पुसत असते आणि त्याच वेळेला ती त्याच्या मांडीवरती सुद्धा बसलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना अद्वैत खूपच भारावून जातो आणि तो एकटक कलाकडे पाहत असतो. ज्या वेळेला अद्वैत आता एकटक कलाकडे पाहत असतो आणि त्याच वेळेला कलाच्या डोक्यामध्ये अचानकपणे वेगळेच विचार येतात आणि कलाला ते डिवोर्स पेपरची गोष्ट आठवते आणि ती उठणार तितक्यात अद्वैत तिला जवळ घेतो आणि आपल्या एकदम जवळ घेतो, पण कला खूपच चिडते आणि लांब जाते आणि अचानक तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदललेले असतात.
अद्वैतला कळत नाही की काय झालंय, अचानक हिच्या चेहऱ्यावरचे हावभाव तरी का बदललेत असा विचार करत ज्या वेळेला अद्वैत आता तिकडे पाहायला लागतो त्यावेळेला तो म्हणतो, खरे काय झालं, अचानकपणे तुला काय घडलेलं आहे, अचानकपणे तू असा का विचार करायला लागलेली आहेस? त्यावरती कला म्हणते, कसं आहे ना, काही लोकांना असं वाटतं की आपण काहीही केलं तरी सुद्धा आणि नंतर काही म्हटलं म्हणजे गोष्टी निघून गेल्या की सगळं सॉर्ट आउट झालं. ज्या आपण चुका केल्या त्या चुका सुधारायला नको का? फक्त आता काही गोष्टी सोडून दिल्या म्हणजे होतात का? यावरती अद्वैत म्हणतो, कशाबद्दल बोलतीयस तू, मला काही कळतच नाहीये. यावरती कला म्हणते, बरोबर आहे, काही लोकांना समजतच नाही की कशाबद्दल काय किंवा कसं आपण काय बोलतोय हे काही कळतच नसल्यामुळे काही लोक आपल्या मनाप्रमाणेच गोष्टी करत असतात. अद्वैत म्हणतो, एक मिनिट, तू कुणाबद्दल बोलतीयस? यावरती कला म्हणते, तुझ्याबद्दल. म्हणजे कसं आहे ना, तू मला डिवोर्स पेपर the less, divorce paper देऊन आता आपण दोघं एकमेकांचे कम्पॅटिबिलिटी नाही आहोत हे सांगितलंस आणि आता आपण दोघं वेगळे होणार होतो, त्याच्यावर तर तो विषय नंतर काही नाहीच आहे ना. अद्वैत म्हणतो, ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंच आहे. कलाच्या डोक्यामध्ये आता इकडे इतकं सगळं छान चालू असतं ना, तिला आठवतं की अद्वैतने आपल्याला पेपर दिले होते, पेपर देऊन अद्वैत आपल्याला कला काही ऐकून घ्यायला तयार नसते आणि आता अद्वैत तिला समजवत असतो. कला म्हणते, बरोबर आहे ना, काही लोकांना सवयच असते गोष्टी करायच्या आणि सोडून द्यायच्या, दुसऱ्याच्या मनाचा विचार करायचा नाही. चांदेकर, मला काही ऐकायचंच नाहीये. त्यावरती अद्वैत म्हणतो, बघ तरी. मग आता अद्वैत त्या फुलांच्या पाकळ्यांच्या खाली ठेवलेला डिवोर्स पेपर काढतो आणि कलाला दाखवतो. कला अधिकच चिडते आणि मला वाटलंच होतं चांदेकर की हे सगळं जे काही आहे ते माझ्या बर्थडेचं सेलिब्रेशन नाहीये, तर मला मला या सगळ्यामध्ये तुला डिवोर्स द्यायचा होता आणि हे आपल्या डिवोर्सचं सेलिब्रेशन आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अद्वैत काही बोलायच्या आधीच कलाने जोर जोरात जोर जोरात या सगळ्यामध्ये आता बोलण्याचा सुरुवातच केलेली असते आणि बोलण्याचा पट्टा आता चालूच ठेवलेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे अद्वैत आता तिला ते डिवोर्स पेपर हातात देतो. कला ते डिवोर्स पेपर हातात घेते, पुन्हा तिच्या तोंडाचा पट्टा चालू करते. मला माहितीच होतं, मला माहितीच होतं की हे सगळं आपल्या डिवोर्सच्या साठी चाललेलं आहे, बरोबर ना चांदेकर? यावरती अद्वैत म्हणतो, अगं किती बोलशील, ते उघडून बघ तरी. आणि मग आता त्यावेळेला ती उघडून बघते, त्याच्यावरती सॉरी लिहिलेलं असतं. सॉरी पाहिल्यावरती अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे की मी तुझ्याकडे डिवोर्स पेपर मागून आता खूप मोठी चूक केलेली आहे, डिवोर्स मागून चूक केलेली आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे मी तुला सॉरी म्हणतोय असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते, म्हणजे कलाच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. पण का कुणास ठाऊक आज कलाला अद्वैतकडून काही वेगळंच हवं असतं किंवा तिला आता त्याच्याकडून एक प्रकारची कबुलीच हवी असते. त्यामुळे अद्वैत सॉरी म्हटल्यावरती खरं तर खरं तर कला खुश व्हायला पाहिजे असते, पण ती थोड्याच वेळासाठी खुश होते आणि ती म्हणते काही लोकांना असं वाटायला लागतं की झालं म्हणजे आपण नुसतं हे असं काहीतरी केलं की झालं, पण आपल्या चुका कबूल करून त्यानंतर त्याला पुन्हा चुका होणार नाहीत याची काळजी कोण घेणार. इकडे तोपर्यंत सोहम आता सांगायला लागतो की आई तू जे काही स्वतः विचार कर की मी आतापर्यंत असा कधी वागलोय का. आणि तेच विचार सतत आता डोक्यामध्ये असतात ते म्हणजे इकडे आता रजनीच्या, आणि ती विचार करते खरंच बोलतोय तो, म्हणजे आतापर्यंत त्याने कधी असं वागलेलंच नाहीये, कधीही आता सोहम असं बोललाच नाही किंवा असं कुणासोबत जर का वागलेला नाहीये तर सोहम आत्ता असं का वागतोय. तिच्या डोक्यामध्ये एक वेगळाच विचार येतो, काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता सोहम या वागण्याच्या मागचं आता सोहमच्या तिला काही कारण कळत नसतं. ही अनामिकाच काहीतरी चुका करतीये का किंवा ही अनामिकाच असं काहीतरी करते की ज्याच्यामुळे आता सोहम बिथरलेला आहे. ती हा विचार करत असते आणि तिच्या डोक्यामध्ये असा विचार येतो की नक्कीच सोहम बरोबर आहे. तोपर्यंत मग आता अद्वैत इकडे कलाला बोल समजवत असतो, तिला बनवत असतो, पटवत असतो, पण ती काही ऐकायला तयार नसते. मग आता अद्वैत इकडे खाली बसतो, अद्वैत खाली बसतो आणि तो आता तो डिव्होर्स पेपर आपल्या हातामध्ये घेतो आणि आपल्या हातामध्ये डिव्होर्स पेपर घेतल्यावरती मग तो सॉरी कलाला दाखवतो. कलाची कळी खूप खुश होते, ती सुद्धा खाली बसते आणि ते डिव्होर्स पेपर हातात घेते. अद्वैत आता या सगळ्यामध्ये आता कान पकडतो आणि तो लगेचच कलाची माफी मागतो. मी तुझ्याकडून हे घेऊन डिव्होर्स पेपरचं सही घेऊन खूप मोठी आता चूक केलेली आहे, एकदा मला माफ करशील का? यावरती कला आता म्हणायला लागते the great Advait Chandekar हे मला सॉरी म्हणतायत, म्हणजे कधीही कोणाला सॉरी न म्हणणारे the great Advait Chandekar खरंच आज मला सॉरी म्हणतायत, मला तर या गोष्टीवरती विश्वासच वाटत नाहीये असं म्हणत ती दहा वेळा एकच गोष्ट the great अद्वैकर चांद अद्वैत चांदेकर असं म्हणत असते. आणि त्यावेळेला मग आता अद्वैत म्हणतो हो हो हो, हा the great Advait Chandekar आज तुझ्याकडे माफी मागत आहे आणि खरं सांगू का तर तुझ्याकडे माफी मागत आज मी तुला कबुली देत आहे की हो मी मोठ्या मनाने माफी मागतोय, तू ही माफी एक्सेप्ट कर आणि मला माफ करून टाक. असं म्हटल्यावरती मग आता कला म्हणते हो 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 केलं मी तुला माफ. आणि आता अद्वैत आणि कला यांच्यामध्ये जी काही त्या डिव्होर्स पेपरमध्ये एक मनामध्ये अढी असते ती अढी आता दूर होते. इकडे तोपर्यंत मग आता विचार करत असते रोहिणी की कसं काय झालं हे सगळं, म्हणजे कसं काय ही कला वेळेमध्ये तिकडे पोहोचली असा तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असताना मग तोपर्यंत आता तो ड्रायव्हर येतो. ड्रायव्हर आल्यावरती आता इकडे ड्रायव्हर सांगायला लागतो मॅडम अहो ऐका ना मी काय तुम्हाला सांगतोय ते, म्हणजे आता मी त्यांना अडवण्याचा थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण माझ्याकडून तो काही प्रयत्न ठरला नाही. हे म्हणजे ती ना कला मला चकमा तशीच निघून गेली. यावर ती चिडलेली असते ती म्हणजे रोहिणी, आणि फाटकन त्याचं थोबाड फोडते आणि ती सांगायला लागते मला हे अशी लुजर लोक अजिबात आवडत नाहीयेत. एक काम जर का धड करता येत नाही तर कामाची सुपारी घ्यायची गरज काय बल्ले, असं म्हणत ती चिडलेली असते आणि ती सांगते जा, त्याला थोबाडीत फोडून तिकडून आता ती पाठवून देते. तोपर्यंत इकडे आता इकडे अनामिका फोन करते तो म्हणजे आता राहुलला, आणि ती राहुलला सांगायला लागते राहुल लक्षात येतंय का आपला डाव आपल्यावरतीच तो सोहम उलटवायला लागलाय, त्या सोहमला तोंड फुटलेलं आहे आणि सोहम जरा जास्तच बोलायला लागलेला आहे. म्हणजे आज आज त्याने माझ्या विरुद्ध तोंड उघडून मी कशी चुकीची आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता राहुल म्हणतो नाही नाही आता त्या सोहमचं काहीतरी करायला पाहिजे, बघतो. मग आता राहुलच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो की काही झालं तरी सुद्धा आपण आता लवकरात लवकर या रा- सोहमचं काम तमाम केलं पाहिजे. आणि तो सांगायला लागतो ठीक आहे तू काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा त्या सोहमला धडा आता शिकवायलाच पाहिजे. आणि दोघांचं काहीतरी प्लॅन चालू असतं आणि त्याचमुळे त्याचमुळे आता इकडे लगेचच अनामिका जे काही बोललेली असते त्यावरती राहुल वर्कआउट करायला लागतो. इकडे तोपर्यंत कला आणि अद्वैत घरी येतात, त्यावेळेला घरचे लाईट्स ऑफ असतात. कला म्हणते काय झालं चांदेकर, लाईट्स ऑफ का आहेत? त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो काही नाही बघ येईल लाईट, असं म्हणत अद्वैत ज्या वेळेला कलाकडे पाहतो त्याच वेळेला लाईट्स येतात, सगळेजण तिला विश करतात आणि छानपैकी आता गोड सरप्राईज तिला दिलं जातं. आणि मग मात्र कला म्हणते म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात होतं तर की माझा वाढदिवस आहे ते, तुम्ही सगळ्यांनी नाटक केलं का, असं म्हणत ती सगळ्यांचे आभार मानते, सगळ्यांच्या पाया पडते आणि पाया पडून झाल्यावरती तिचं लक्ष रजनीकडे जातं. तर रजनीचं तोंड थोडंसं पडलेलं असतं आणि त्यावरती ती म्हणते रजनी काकी काय झालं, ठीक आहात ना तुम्ही? यावरती रजनी म्हणते हो. आबा म्हणतात कला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुला आम्ही सरप्राईज देणार होतो. रोहिणीच्या डोक्यामध्ये मात्र आता खूपच मोठा गोंधळ चालू असतो की या कलाला मी सोडणार नाहीये, पण कलाच्या नजरेमधून रजनीच्या डोळ्यामध्ये असलेलं दुःख काही लपत नाही. त्यानंतर मग सगळेजण विश करतात, कलाला आता रूम मध्ये जायला सांगतात, पण कला मात्र या सगळ्यामध्ये विचार करत असते की नक्कीच काहीतरी घरात घडले. आता इकडे सरोज छानपैकी औक्षणाचं ताट घेते आणि कलाचं औक्षण करत तिला आता वाढदिवसाच्या पुन्हा शुभेच्छा देते. कलाला खूप छान वाटतं.
सर इकडे रोहिणी मात्र विचार करत असते, हिची इतकी सगळी नाटकं मी खपवून घेणार नाहीये, हिला मी सोडणार नाहीये, जे काही हिच्या डोक्यात चालले ना हिला तोपर्यंत मी आता सोडणार नाही असं ती म्हणायला लागते. इकडे आता लगेचच अद्वैत सुद्धा तिचं औक्षण करतो. त्यानंतर अद्वैत ज्यावेळेला रूममध्ये येतो आणि त्यावेळेला ती कला सांगायला लागते, चांदेकर ज्या वेळेला मी तुला काही बोलले तेव्हा तू घाबरलास का? तुला काय वाटलं की मी तुझ्याशी बोलणं सोडून देईन का? कलाने हे म्हटल्यावरती अद्वैत विचार करायला लागतो, नाही नाही खरंच खरेने खरेने माझ्याशी बोलणं सोडलं तर मी हे सहनच करू शकत नाहीये आणि त्याला पहिल्यांदा खरे आपल्याशी बोलली नाही तर काय होईल या गोष्टीमुळे भीती वाटायला लागते आणि तो अधिकच चिंतेत येतो.